नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली की मुलांचा घरात नुसता गोंधळ असतो, मम्मी आज हे बनव, मम्मी आज ते बनव. कांदा पोहे आणि उपमा आणि शिरा खाऊन मुलांना खूप कंटाळा आलेला असतो. त्यासाठी आपण काहीतरी आज नवीन प्रकार बघणार आहोत नाश्त्यासाठी. नाश्त्यासाठी आज आपण मसाला आपे बघणार आहोत. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आपे बनवण्यासाठी मी इथे मीडियम साईजचा ग्लास घेतलेला आहे. तुम्ही याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणाचा ग्लास घेऊ शकता किंवा वाटीच्या प्रमाणात बनवायचे असतील कमी अगदी तर मग वाटी घेऊ शकता किंवा ह्याच्यापेक्षा मोठा ग्लास घेऊ शकता. मी मीडियम साईजचा ग्लास घेतलेला आहे. हे दोन ग्लास भरून आपल्याला राशनचे तांदूळ घ्यायचे आहेत. मी राशनचे तांदूळ वापरणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इडलीसाठी जो उकडा तांदूळ वापरला जातो तो घेऊ शकता, काहीच हरकत नाही. तांदूळ इथे आपल्याला दोन ग्लास घ्यायचे आहेत. इथे उडीद डाळ घेतली मी, त्याच ग्लासाच्या प्रमाणात इथे उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळ आपल्याला एक ग्लासभर घ्यायची आहे. ते आपण वेगळ्या टोपात भिजत ठेवणार आहोत. आणि चणा डाळ घ्यायची आहे. चणा डाळ ही त्याच ग्लासाच्या प्रमाणात घेतली, पण आपल्याला चणा डाळ अर्धा ग्लास घ्यायची आहे, ग्लास भरून नाही घ्यायची आहे. हे प्रमाण लक्षात घ्या. दोन ग्लास तांदूळ, एक ग्लास उडीद डाळ आणि अर्धा ग्लास चणा डाळ. आता ह्या डाळी आणि तांदूळ आपल्याला तीन चार पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि चार तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. तांदूळ आणि डाळी मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तीन चार पाण्यात. आता आपल्याला हे चार तासासाठी असंच भिजू द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ते दळायचे आहेत. चार तासासाठी आपण आता ते झाकून ठेवून देऊयात. बऱ्यापैकी असं पाणी टाकलेलं आहे मी. चार तासानंतर आपली डाळ मस्तपैकी अशी फुगून निघाली, बघू शकता. चण्याची डाळ ही चांगली फुगली, दोन तुकडे होत आहेत त्याचे. आता आपण हे दळून घेणार आहोत. तांदूळही छान असे मुरले पाण्यात. सर्वप्रथम आपण डाळ लावून घेऊया मिक्सरला. थोडंसं पाणी घ्यायचंय सोबत वाटताना. घट्टसर असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडं पाणी घेते मी. आता आपण मिक्सरला लावूयात. आपलं थिक बॅटर तयार झालेलं आहे, बघू शकता. अगदी आपल्याला लिक्विडी म्हणजे रनी बॅटर नाही करायचंय. अशा प्रकारेच आपण तांदूळही दळून घेणार आहोत. तांदूळही आपण दळून घेतलेले आहेत, बघू शकता.
आता डाळीचं आणि तांदळाचं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि अगदी कमी प्रमाणात आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे, तसंही पीठ फॉर्मेट होऊन निघेल, पण अगदी थोड्या प्रमाणात आपण खायचा सोडा टाकणार आहोत. बघू शकता अगदी निम्मा चम्मच मी खायचा सोडा घेतलेला आहे, टाकून द्यायचा आहे. पुन्हा एकदा बॅटर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि रात्रभरासाठी ठेवून द्यायचं आहे. पीठ आपलं इथे खूप छान असं फर्मेंट झालेलं आहे. मी ज्या टोपात काल ठेवलं होतं पीठ ते अगदी ओतू गेलं होतं, मी दुसऱ्या टोपात काढून घेतलंय. अशी दोन टोपं भरली होती पिठाची, तर मी आपण हे एका टोपातलं दाखवते. मीठ टाकून घ्यायचंय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घालून घेऊ शकता. आणि आपण इथे मसाला आप्पे बनवणार आहोत, त्यासाठी मी इथे कांदा, मिरची आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे बॅटरमध्ये. बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही किती घट्ट आहे. आपण थोडं पाणी घालून घ्यायचंय, अगदी थोडं घालायचंय. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, आपल्याला असं बॅटर हवंय. आता आपण इथे कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतली आणि मिरची घेतली आहे. आपण आज मसाला आप्पे बनवणार आहोत. टाकून घ्यायचंय बॅटरमध्ये आणि पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे थोडी आपण अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत. इथे आपण एक चम्मच भर अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही जर प्लेन आप्पे बनवत असाल, म्हणजे कांदा, मिरची, कोथिंबीर न टाकता जर प्लेन आप्पे बनवत असाल तर दोन चम्मच एवढी लसूण अद्रक पेस्ट घ्या. तुम्ही मसाला आप्पे बनवायचे असतील तर त्यात कांदा, मिरची वगैरे घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं बॅटर. सगळे जिन्नस व्यवस्थित एकजीव झाले पाहिजेत. इथे मी आप्प्याचं भांड गरम करत ठेवलेलं आहे. गरम झालं की थोडं तेल सोडून घ्यायचं वरतून.
गॅसचा फ्लेम इथे बारीकच ठेवलेला आहे मी. आप्याचं भांड व्यवस्थित तापलंय. यात थोडं थोडं बॅटर टाकून घेऊया. याचा फ्लेम शेवटपर्यंत बारीकच ठेवायचा आहे. तर झाकण देऊन ठेवूयात. एकीकडे आपण आप्पे शिजायला ठेवलेत, तोपर्यंत नारळाची चटणी करून घेऊयात. नारळाची इथे अर्धी वाटी घेतले, एक वाटी भर मी दलिया घेतलाय. दलिया म्हणजे ही आपली भाजकी डाळ आहे आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण आता ही मिक्सरला चटणी वाटून घेऊयात. दोन मिनिटांनी चेक करायचंय आपले आप्पे कसे झाले. याचा फ्लेम मी बारीकच ठेवला होता. मस्त अगदी कुरकुरीत असे आपले आप्पे तयार झाले. एकदा पलटी करून घेणार आहोत आपण त्यांना आणि या साईडलाही शिजू द्यायचं आहे दोन मिनिटांसाठी. इथे आपली चटणी वाटून तयार झालेली आहे. चटणी वाटताना मी थोडं पाणी घेतलं होतं. चवीनुसार इथे आपल्याला मीठ घ्यायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि ही चटणी आपल्याला शिजवायची नाहीये. आपण हिला मोहरीची आणि उडदाच्या डाळीची फोडणी देणार आहोत. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता आपण हिला फोडणी देऊया. चटणीला इथे आपण फोडणी देणार आहोत. अर्धा चमच मी मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमच जिरं घ्यायचं आहे, एक चमच भर एवढी उडीद डाळ घेतलेली आहे. तेल टाकून घ्यायचंय. मोहरी तडतडली की आपण ही फोडणी चटणीवर टाकणार आहोत. दोन मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. थोडी कढीपत्ता टाकून घ्यायचा. इथे आपली फोडणी रेडी आहे. आपण लगेचच चटणीवर टाकून घ्यायची ही फोडणी.
मस्त आप्यांसोबत खाण्यासाठी आपली चटणी तयार आहे. इकडे आपले आप्पेही तयार झालेले आहेत. दोन्ही साइडून आपले आप्पे मस्त असे छान शिजलेत. आपण लगेच काढून घेऊयात प्लेटिंग करण्यासाठी. इथे आपला झटपट बनणारा असा मसाला आप्पेचा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज घरी बनवून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. माझा आजचा मसाला आप्पेचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझे चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन पदार्थांसोबत, तोपर्यंत बाय बाय.